बस.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. गेवराई पायगाव गावचा सरपंच मी नवतरुण मंगेश साबळे बोलतोय. या ठिकाणी आज संभाजीनगरच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये, फुलंब्री तालुक्याच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांसाठी मला विहिरी मंजूर करायची आहे. मी अपक्ष निवडून आलेलो आहे, भ्रष्टाचाराविरोधात लढा देऊन निवडून आलेलो आहे. पण या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही म्हटले होते की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणले होते आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो आहोत. माननीय विरोधी पक्षनेते अजित पवार साहेब, तुम्ही म्हटले होते की मी शेतकऱ्यांसाठी लढतो आहोत. मात्र या शेतकऱ्यांकडे, गोरगरीब शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला कोणी नाहीये. 4 लाख रुपये अनुदान शासन विहिरीसाठी देतं, मात्र इथं पंचायत समिती कार्यालयामध्ये ही बाई मॅडम म्हणते आम्हाला 15,000 रुपये मंजुरीचे लागेल, आम्हाला TS BS करायला, इस्टिमेट करायला 15,000 रुपये लागेल. रोजगार सेवक म्हणतो मशीनने उकरायचं, मस्टर काढायचं, जिओ टॅगिंग करायचं, 15-20 हजार रुपये लागेल. अरे 4 लाख रुपये अनुदान शासन देत आहे आणि 15, 20, 30, 40, 60 हजार रुपये गोरगरीब शेतकऱ्यांचे विहीर घेते. मी मॅडमला विनंती केली की मी अपक्ष सरपंच निवडून आलेलो आहे, मी गोरगरिबांचे काम करतो, मी कोणाकडनं पैसे घेत नाही, तरी सुद्धा 5-5 हजार जमा करून 20 विहिरीचे 1 लाख रुपये मी तुम्हाला देतो, पण माझ्या विहिरी मंजूर करून द्या. पण कोणी ऐकायला तयार नाही. मॅडमचं 12% रेट ठरलेलं आहे, रोजगार सेवकांचं रेट ठरलेलं आहे, इंजिनियरचं रेट ठरलेलं आहे, जिओ टॅगिंगचं रेट ठरलेलं आहे आणि 60-60 हजार रुपये 4 लाख विहिरीच्या मंजुरीसाठी लागताय. अजित पवार साहेब, अहो एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही बार बंद केले असं आम्ही ऐकलंय. बारमध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो, पण हा कष्टाचा पैसा आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे. शेतकऱ्याचा कापूस अजून विकला गेलेला नाहीये, शेतकऱ्याच्या घरात पोरीचं लग्न आहे आणि 40-40, 50-50, 60-60 हजार रुपये इथं या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना द्यायचे. अरे यांना पेन्शन पाहिजे, अरे यांना 1.5-1.5 लाख रुपये पगार आहे आणि विहिरी मंजूर करायचे हे पैसे आणून देत आहेत, पैसे मागतायत. आणि म्हणून इथं 10-10 हजार.